ज्येष्ठमधचे 3 प्रकार आढळतात. भारतात जो प्रकार आढळतो त्याला जलज किंवा स्थलज म्हणतात आणि मिस्री हा एक प्रकार आहे तो इजिप्तमध्ये सापडतो आणि तुर्की किंवा अरबी असा एक तिसरा प्रकार आहे. आणि हे क्रमांकाने 3 जे सांगितले त्याप्रमाणे त्याची जी गोडपणा आहे त्याचा तो कमी होत जातो. म्हणजे आपल्याकडे जी सापडते ती जास्त गोड आहे आणि ती जास्त औषधी आहे. ह्याचा गोड चव, याची चव गोड आहे आणि पचल्यानंतरही त्याची चव गोडच राहते, विपाक आम्ही म्हणतो त्याला. आणि ते थंड आहे, गुरु आहे म्हणजे थोडं पचायला जड आहे आणि स्निग्ध आहे म्हणजे स्निग्धता वाढवतं शरीरातली, असे त्याचे गुण आहेत आयुर्वेदिक ग्रंथात सांगितलेले. याचे आपण मुळं जी आहेत ती औषधामध्ये प्रामुख्याने वापरतो, कारण की कुठल्याही वनस्पतीच्या, बऱ्याचशा वनस्पतींच्या मुळांमध्ये जास्त गुणकारी किंवा औषधी तत्व असतात, त्यामुळे मुळं आपण औषधात बऱ्याच वेळा वापरतो. मग तसंच ज्येष्ठमधा बाबतीतही मुळं जी आहेत ती औषधी आहेत आणि ती आपण औषधात वापरतो. याचे जे उपयोग आहेत ते आपण पाहूया. बाहेरून ह्याचा उपयोग आपण केसांसाठी करू शकतो. ज्यांना टक्कल पडलं आहे, ज्यांचे केस पांढरी होत आहेत, ज्यांच्या शरीरामध्ये पित्त वाढलेलं आहे आणि पित्तामुळे, अधिक वाढलेल्या पित्तामुळे केस पांढरी होत आहेत, अशा व्यक्तींनी ह्याचा केस धुताना ज्येष्ठमधचं जी चूर्ण आहे त्याची पावडर मिळते बाजारात, ते 1 किंवा 2 चमचे पावडर एक 100-200 ml पाण्यामध्ये उकळायची आणि किंवा तुमच्या आवश्यकतेनुसार केसांच्या लांबीनुसार काढा तयार करायचा आणि शॅम्पूच्या ऐवजी ह्या ज्येष्ठमधीच्या काढ्याने केस धुवायची. असं केलं नियमित तर तुमचे केस गळतीचे जे प्रॉब्लेम्स आहेत, त्रास आहेत ते कमी होतात. केस पांढरी होत असतील तर तीसुद्धा नॉर्मल होण्यास, त्यांचा नैसर्गिक रंग येण्यास सुरुवात होते, म्हणजे काळी होण्यास सुरुवात होते आणि केस गळतीही थांबते. अशा प्रकारे हे केसांसाठी खूप उपयुक्त आहे. हे काय करतं की नरिशमेंट देतं. जे स्काल्पच्या ठिकाणी जर पित्त वाढलेल्यामुळे आपली केस गळत आहेत तर स्काल्पच्या ठिकाणी पित्त कमी करतं, लोकली पित्त कमी करतं आणि त्यामुळे मग केस गळण्याचं प्रमाण थांबतं. त्यामुळे ज्येष्ठमधची पावडर तुम्ही केस धुताना वापरू शकता. जर जखमा झाल्या असतील, तुम्हाला काहीतरी कापलं असेल आणि तिथे जखमा झाल्या असतील तर तिथे तुम्ही ज्येष्ठमध सिद्ध केलेलं तूप वापरू शकता. म्हणजे ज्येष्ठमधची पावडर तुपामध्ये उकळायची आणि ते तूप तुम्ही त्या जखमांवरती लावायचं. असं केलं तर तिथल्या जखमा भरून येतात, तिथे जे वेदना किंवा दाह असेल तर तोही कमी होण्यास मदत होते. ज्येष्ठमधाचे आपण बाहेरून तर उपयोग बघितले, आता आपण पोटातून त्याचे काय उपयोग करू शकतो, म्हणजे कोणत्या आजारांवरती करू शकतो हे तुम्हाला मी आता सांगते.
सर्वप्रथम याचा जे आहे ते मी कोरोना या आजारामध्ये याचा समावेश केलेला आहे की उपयुक्त अशी वनस्पती, तर ती का हे आपण जाणून घेऊयात. कोरोनामध्ये कसं होतं की हे श्वास घेण्यास प्रॉब्लेम्स असतात, तसेच कफ बाहेर पडण्यासही प्रॉब्लेम्स असतात, म्हणजे कफ बाहेर पडत नाही बऱ्याच रुग्णांमध्ये. मग अशा ठिकाणी जे काही घशाच्या ठिकाणी घसा खवखवतो अशा रुग्णांमध्ये, नंतर घशाच्या ठिकाणी दाह असतो किंवा दुखत असतं, घसा दुखत असतो, कोरडा खोकला असतो किंवा कफ असेल पण तो बाहेर पडत नाही. मग अशा ठिकाणी म्हणजे ड्रायनेस आलेला असतो आपल्या घशामध्ये, रुक्षता आलेली असते. आणि तसेच थोडं पेन्स असतात, छातीमध्ये पेन्स असतात, ओव्हरऑल बॉडी एक असतो, पेन्स असतात. तर अशा वेळी ज्येष्ठमध जे आहे ते आपण मधामध्ये मिक्स करून चूर्ण त्याचं खाल्लं तर ते घशाच्या ठिकाणी खूपच त्याचा चांगला इफेक्ट दिसतो. ज्येष्ठमधाला कंठ्य म्हटलेले आहे. कंठ्य म्हणजे कंठ म्हणजे कंठाच्या ठिकाणी काम करणार, कंठ म्हणजे घसा, तर घशाच्या ठिकाणी हे खूप चांगलं याचा वापर होतो, म्हणून ह्याला कंठ्य असं ह्या अशा ग्रुपमध्ये टाकलेलं आहे. तर ज्येष्ठमध तुम्ही श्वासाच्या सर्व आजारांमध्ये, सर्दी, खोकला आणि जर पित्तामुळे उलटी होत असेल तर ती कमी करण्यासाठी, ती नॉर्मल करण्यासाठी ज्येष्ठमधाचा काढा किंवा चूर्ण मधामधून किंवा तुपामध्ये मिक्स करून तुम्ही घेऊ शकता. अर्थातच हे आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घ्या अशी मी विनंती करेन. त्याचा आपण ह्या अशा प्रकारे ह्या पावडरचा, ज्येष्ठमधचा श्वासनासंबंधित जे आजार आहेत त्याच्यामध्ये आपण उपयोग पाहिला. आणि हे टीबीवरही खूप उपयोगी आहे, कारण की मी म्हटलं तसं सर्दी किंवा खोकला जे आहे त्रास आणि तसंच पित्त किंवा थकवा जो आलेला आहे रुग्णाला, हे सगळे कंप्लेंट्स हे कोरोनाच्या रुग्णामध्ये असतात, हे टीबीच्या रुग्णामध्येही असतात. तर अशा ठिकाणी ज्येष्ठमध खूप उपयोगी पडतं. तुम्ही ज्येष्ठमधचं पावडर मधातून किंवा तुपातून नियमित घेऊ शकता. आणि खोकला असेल तर ज्येष्ठमध आणि मध मिक्स करून ती तुम्ही दर तासाला खायची, एक एक पाव पाव चमचा. असं फक्त एक दिवस जरी केलं तरी तुमचा खोकला आणि घसा दुखणे, घसा बसणे ह्या सगळ्या तक्रारी थांबतात. ह्याचा दुसरा एक खूप महत्त्वपूर्ण आणि छान उपयोग आहे तो म्हणजे स्किनवरती, त्वचेवरती. तर ज्यांना आपली ग्लो वाढवायचा आहे स्किनचा, ज्यांना आपली त्वचा उजळ करायची आहे, अशा लोकांनी ज्येष्ठमधचा पोटातून तसेच बाहेरून वापर करू शकता.
पोटातून कसं आहे, हे मध किंवा तुपामध्ये बरोबर तुम्ही घेऊ शकता रोज रात्री किंवा रोज सकाळी. आणि बाहेरून तुम्ही चेहऱ्यावरती हे दुधामध्ये मिक्स करायचं किंवा गुलाब पाण्यामध्ये मिक्स करायचं ह्याची पावडर आणि ह्याचा एक फेस पॅक किंवा लेप तयार करायचा आणि चेहऱ्याला लावायचा आणि थोडासा अर्धा कोरडा झाला की चेहरा धुवून टाकायचा. हे काय करतं, तिथलं जे लोकल ब्लड सर्क्युलेशन आहे ना ते वाढवतं, त्यामुळे मग तिथला ग्लो वाढतो. म्हणजे ब्लड सर्क्युलेशन वाढल्यानंतर तिथला ग्लो वाढतो. अशा प्रकारे ते वर्ण्य म्हणजेच ग्लो वाढवण्यासाठी काम करतं. ज्येष्ठमधचा अजून दुसरा फायदा एक आहे असा आहे, तो म्हणजे डोळ्यांसाठी. डोळ्यांसाठी ही खूपच एक उपयोगी वनस्पती आहे. डोळ्यांसाठी मी एक वरदान आहे असं पण म्हणेन, कारण की तिमीर असा एक आजार आयुर्वेदात वर्णन केला आहे. तर तिमीरमध्ये काय होतं, तिमीर म्हणजे अंधार. तर रुग्णाला या तिमीर असलेल्या आजार असलेल्या रुग्णांना दिसत नाही डोळ्यांसमोरची किंवा त्यांची दृष्टी जी आहे ती कमी होत जाते. त्यांना अंधुक अंधुक दिसणे किंवा कमी दिसणे किंवा काहीच न दिसणे अशा तक्रारी असतात. मग अशा लोकांसाठी ज्येष्ठमधचा काढा किंवा ज्येष्ठमधचा चूर्ण तुम्ही घेतलं तर खूप फायदेशीर होतं. ज्येष्ठमधचं तूप आम्ही ज्येष्ठमध यूज करून त्याच्यासोबत आणखी इतर औषधी मिक्स कॉम्बिनेशनमध्ये करून त्याचे तूप तयार करतो. ते तूप आम्ही डोळ्यांच्या ठिकाणी लावतो. त्याचे ड्रॉप्स तुम्ही घालू शकता ज्येष्ठमधच्या तुपाचे किंवा त्याला काजळसारखं तुम्ही लावू शकता डोळ्यांच्या खाली. तुम्हाला तसा त्याचा एक नियमित वापर केल्यानंतर लगेचच दृष्टीमध्ये फरक झालेला दिसून येईल. तुमची दृष्टी वाढण्यास आणि त्याची जी आहे दृष्टी निर्मळ होण्यास किंवा काय म्हणू आपण, जर चष्मा असेल किंवा तर तुमच्या चष्म्याचा नंबर कमी होण्यासही मदत होते. म्हणजे आपली दृष्टी थोडक्यात ते आणण्यासाठी काम करतं. ते काय करतं की तिथल्या डोळ्याच्या ठिकाणच्या मांस धातू किंवा मांसल जे अवयव आहेत, मांस आहे तिथे, त्या ठिकाणी ते ताकद देतं आणि मग ताकद दिल्यानंतर ते ताकद मिळाल्यानंतर त्याच्या गुणांमुळे तिथे दृष्टी वाढण्यास मदत होते. मग अशा प्रकारे हे डोळ्यांसाठीही उपयोगी आहे. ज्यांना त्याचा आणखी एक महत्त्वाचा उपयोग म्हणजे ज्यांना अपत्य होत नाही आहेत अशा कपल्समध्ये, खास करून जेंट्स, मेल पार्टनर्स जे आहेत जेंट्ससाठी तुम्ही रोज रात्री ज्येष्ठमध पावडर 1 चमचा, त्याच्यामध्ये मध आणि तूप, असं गाईचं तूप वापरायचं इथे, हे एकत्र मिक्स करायचं आणि ते 1 कप दुधामध्ये, दूधही गाईचं वापरलं तर आणखी उत्तम, आणि गाय म्हणजे देशी गाय मी म्हणते ह्या ठिकाणी. हे सगळं तुम्ही रोज रात्री रोज केलात नियमित तर 1 महिन्यामध्ये तुम्हाला फरक पडलेला दिसून येईल. तुमची ताकद वाढेल, तुमचा शुक्र धातू वाढेल आणि अपत्य होण्यास तुम्हाला मदत होऊ शकते. हे अपत्य होण्यासाठी मी म्हटलं तसं रोज रात्री गाईच्या दुधामध्ये 1 चमचा पावडर, 1 चमचा तूप आणि 1 चमचा मध देशी गाईच्या दूध आणि तुपामध्ये हे रोज नियमित तुम्ही घ्यायला हवं यासाठी. अशा प्रकारे हे एक बहुगुणी वनस्पती आहे आणि त्याचा आपण बऱ्याच रोगांमध्ये वापर करू शकतो. जाता जाता आणखी एका आजारामध्ये मी उपयोग सांगते. तो आहे मूत्राच्या संबंधित जे आजार आहेत, म्हणजे ज्यांना मूत्रप्रवृत्ती जळजळयुक्त होते, ज्यांना दाह असतो, ज्यांच्या लघवीमध्ये पिवळटपणा असतो, एक कलर जो आपला नॉर्मल कलर आहे युरिनचा तो येत नाही, पिवळट जरासा लालसर पिवळा असा रंग येतो काही रुग्णांमध्ये. तर अशा लोकांमध्ये ज्येष्ठमध चूर्ण तुम्ही घेतलात तर ते चूर्ण कसं घ्यायचं आहे आपल्याला, ह्या ठिकाणी त्याचं तूप घ्यायचं आहे किंवा रात्रभर ते भिजत घालायचे, 1 चमचा चूर्ण 1 वाटी पाण्यामध्ये भिजत घालायचं आणि सकाळी उठल्यावरती ते पाणी प्यायचं आहे. फक्त पाणीवरचं पिलं तरी चालेल. ह्याला हिम कल्पना म्हणतात. हिम म्हणजे थंड, थंड पाण्यात फक्त हे घालायचं आणि त्या रात्रभर ते 6 ते 12 तास राहिल्यामुळे त्याच्यामध्ये त्याच्या औषधी गुण त्याच्या पाण्यामध्ये उतरतात आणि आपल्याला हवा त्याचा औषधी गुण त्या गुणयुक्त ते पाणी आपण ते पिऊन हवा त्या आजारावरती त्याचा उपयोग आपल्याला करू शकतो. अशा प्रकारे मूत्रप्रवृत्तीच्या तक्रारींमध्ये ज्यांची मूत्राचा वर्ण, लघवीचा रंग ज्यांचा प्राकृत नाही आहे, नॉर्मल नाही आहे, अशा व्यक्तींनी ज्येष्ठमध घेतलं तर त्यांचा रंग प्राकृत होण्यास मदत होते, नॉर्मल युरिनचा कलर येण्यास मदत होते. तर अशा प्रकारे ही बहुगुणी वनस्पती आहे, त्याचा नक्की वापर करा, पण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच. आणि मी फक्त हा माहिती देण्यासाठी व्हिडिओ केला आहे. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर तुम्ही जरूर करा, हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि परत आपण भेटूया पुढच्या एका शेवटच्या आपल्या वनस्पतीबद्दल जाणून घेण्यासाठी, जी कोरोना काळामध्ये आपण उपयोग करू शकतो. श्वासवह प्राणवह संस्थेवरती याचं ज्याचं कार्य आहे, खूप महत्त्वाचं कार्य आहे आणि ती वनस्पती तुमच्या प्रत्येकाच्या घरातच आहे हे पण मी सांगते. तर तोपर्यंत घरी राहा, सुरक्षित राहा आणि काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. धन्यवाद.